आपण पाहत आहात माणदेश समाचार. हॉटेल साम्राज्य family restaurant, AC non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर 9888352797, 9588381853, 9730334843.
नमस्कार, मी नंदकुमार गायकवाड. स्वागत आहे आपले आजच्या बातमीपत्रात. पाहूया चारा छावण्यासंदर्भातील.
आज आटपाडी येथे हॉटेल माऊलीचे उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय अमरसिंह बापू देशमुख व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय तानाजीराव पाटील उद्घाटन प्रसंगी.